तर ते पैसे वापस दिले,
माझ्या माहितीप्रमाणे व्ही व्ही पॅट मोजणार नाहीत ते ते डेटा पुसून टाकणार आहेत, म्हणजे पुरावा नष्ट करणार आहेत.
डेमो दाखव.
शंभर टक्के, पाच टक्के नाही, शंभर टक्के मोजायला तुमची काय अडचण आहे? त्याचा आत्मा जर निघून गेला आणि आता ही लोकशाही ह्याला म्हणायचं का? ज्याप्रमाणे पैशाचा वापर केल्याचा उल्लेख बाबांनी केला, तर मी स्वतः पाहिलेला आहे निवडणुकीमध्ये, किंवा सत्तेचा गैरवापर केला, पैसे अक्षरशः पोलिसांच्या गाड्यातून इकडून तिकडून पोचवले गेले, सगळ्या सत्तेचा गैरवापर केला गेला. मतं देताना पोलिसांनी उभा राहून मतं करून घेतली, ही मतं दिली पाहिजे. ही काही ही काही लोकशाही आहे का? आणि जर लोकशाही संपली तर मग आपण संविधान वाचवण्याकरता आंदोलन करतोय, संविधानाचा आत्माच संपला, मग फक्त ढाचा राहिलाय. आणि मग निवडणूक आयोगासारखे कायदे बदलून तुम्ही सगळे वन सायडेड निवडणूक आयुक्त नेमणार आणि त्याच्याकडून पाहिजे ते करून घेणार. याला अत्यंत तीव्र निषेध आमचा आहे. पण आज जन आंदोलन जर उभं राहिलं नाही तर असंच रेटून नेतील. आणि दुर्दैवाने पत्रकार बंधू पण आता विश्लेषण करायला लागले की इथं असं झालं, तिथं याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. मूलभूत जर इलेक्ट्रॉनिक मशीन्समध्ये काही जर विश्वास नसेल लोकांचा, तर मला वाटतं की निवडणूक आयोगाची प्राथमिक जबाबदारी आहे की ती निवडणूक प्रक्रिया बदलली पाहिजे. ज्या प्रक्रियेमध्ये लोकांचा विश्वास आहे ती प्रक्रिया अंमलात आणून निवडणुका घेतल्या पाहिजे, अन्यथा आमचं समाधान करा. ही जबाबदारी निवडणूक आयोगाची, आमची नाही. तर मग आम्हाला तिथं बोलणार आणि लांबून दाखवणार की इथं तुम्ही हे बघा यात काही दोष आहे का, पुरावा द्या. कसा पुरावा देणार? इलेक्ट्रॉनिक मशीन आहे. कागदाचं कसं असतं की तुम्ही दहा दहा वर्ष ते कागदाच्या पेट्या ठेवू शकता, पुरावा बदलता येत नाही. तिथे एक बटन दाबलं की सगळा डेटा इरेज होऊ शकतो, बदलता येऊ शकतो डेटा. त्यामुळे आमचा विश्वास राहिलेला नाही प्रक्रियेवर. आज तज्ञ, सर्व तज्ञ महाराष्ट्रातले जे विश्लेषक आहेत, एम्पिरिकल डेटा सांगतो की हे शक्य नाही. फार मोठ्या प्रमाणात मतं इकडची तिकडे गेल्यासारखा एक आभास होतोय.
उमेदवारांनी पैसे भरले फेरमतमोजणीसाठी, पण त्याच्यात सांगितलं असं जातं की कोर्टाचा आदेश लागतो जर व्हीव्हीपॅट तपासायचे असतील. पण अशा सगळ्या परिस्थितीत त्यातही पाचच टक्के व्हीव्हीपॅट तुम्हाला मोजायला देणार आहेत. मग ही सगळी प्रक्रिया लांबत जाणार आणि उमेदवार पैसे भरतायत खरे, पण जेव्हा व्हीव्हीपॅट मोजले जाणार नाही तसं सांगितलं जातं ना, फक्त डेमो दाखवला जाणार आयोगाकडून, तर ते पैसे वापस दिले,
माझ्या माहितीप्रमाणे व्ही व्ही पॅट मोजणार नाहीत ते ते डेटा पुसून टाकणार आहेत, म्हणजे पुरावा नष्ट करणार आहेत आणि त्यानंतर मॉक पोल घेणार आहेत.
डेमो दाखव.
पन्नास मतं टाकली की ती बरोबर येत आहेत, मशीनमध्ये काही बिघाड नाही आहे, त्यांनी काय समाधान आमचं होणार नाही.
मग ते व्हीव्हीपॅटच मोजले जावे, त्याच्यासाठी पुढे काय
बाबा, एक प्रश्न असा होता.
आता ते मी तीच मागणी करतोय की शंभर टक्के, पाच टक्के नाही, शंभर टक्के मोजायला तुमची काय अडचण आहे?
पाऊल उचललं जाणं अपेक्षित आहे?
शेवटी आपल्याला प्रक्रियेमध्ये विश्वास निर्माण करायचा ना. एकदा विश्वास निर्माण झाला तर सगळे मान्य करतील.
बाबा, शंभर टक्के जर मतं मोजली नाही गेली तर ठोस अ, काहीच या सगळ्यातनं निघणार नाहीये. मग दुसरं ऑप्शन काय आहे आपल्याकडे?
मला वाटत नाही की काही निघेल, कारण आमच्याकडे हातात व्ही व्ही पॅट नाही आहे, सर्किट नाही आहे, सोर्स कोड नाही आहे, चिप्स नाही आहेत. त्या चिप इस्रायलमध्ये तयार झाल्या आहेत का जपानमध्ये झाल्या ते मला माहिती नाही. आणि इस्रायलचं आणि मोदींचे काय नातं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती.
त्यामुळे आमचा हा प्रक्रिया विश्वास नाही आहे, तो तुमची जबाबदारी आम्हाला जनतेला विश्वास निर्माण करून द्या म्हणून.
स्पष्ट बहुमत असताना राज्यात अजून सरकार एक आठवड्यापासून तयार होत नाहीये.
तर ते आता ते आंतरविरोध त्यांचा आहे. मी त्याची माझ्या मी आभाराचं मी पत्रकार परिषद घेतली त्यात बोललो होतो की दोन हजार एकोणीसला जसं भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने उद्धव ठाकरेंना फसवलं तसं ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यांना फसव फसवण्याची माझी अपेक्षा आहे, पण ते आता झालेच आहे.
अ, पूर्वाश्रमीचे नेते तुमचे सहकारी अशोक चव्हाण म्हणाले, माझ्या नेतृत्वात शंभरच्या वरती काँग्रेसच्या जागा गेल्या होत्या. तुमच्या नेतृत्वात हा?
शंभरच्या वरती कधी गेलं मला माहिती नाही, शंभरच्या वरती नव्हते गेले.
अ, तुमच्या नेतृत्वात पन्नास ते साठ आणि आता दहा ते वीस.
नाही, असं नाही. आमच्या नेतृत्व जरी जागा कमी झाल्या, कारण मी जेव्हा नेतृत्व केलं तेव्हा चौदाची मोदींची लाट होती, मान्य करावी लागेल. नंतर बाळासाहेब थोरात होते, त्यांनाही तेवढ्या मिळाल्या, त्यापेक्षाही कमी आता जागा झाल्या. आणि लोकसभा निवडणुकीनंतर.